हे सर्व केक मी देविकाच्या भरोशावर सोडून आता जातो. आम्ही इथं चालत जाण्यापेक्षा आम्ही चाललो रिक्षामध्ये. स्वागत आहे आपल्या आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचं एक जानेवारी दोन हजार सव्वीस सुरू झालेला आहे आणि सर्वांना हा वर्ष सुखात, समृद्धीत, ऐश्वर्यात जाऊ दे हीच इच्छा आहे. आणि आजचा दिवस कसा जातो तो तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. बरेच सारे केकचे ऑर्डर आहेत, ते अर्धे आयसिंग करून ठेवले होते मी रात्री, त्याच्या काही क्लिप घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करते. त्यानंतर पूर्ण केक रेडी करते, थोडंसं काम आहे. आणि सचिन उद्या सकाळी निघणार आहे पदयात्रेसाठी शिर्डीला जाण्यासाठी, त्यामुळे ते सुद्धा सगळे बॅग भरायची आहे, त्याचं काही काही वस्तू भरायच्या आहेत, त्याही तुमच्यासोबत शेअर करते. आणि आजचा हा पहिला दिवस हा साईंच्या दिवशी सुरू झाला आहे, स्वामींच्या दिवशी सुरू झाला आहे, म्हणून हा वर्ष खूप सर्वांना सुखात जाऊ दे हीच एक इच्छा आहे. तर तसं तर बघितलं तर प्रत्येक दिवस हा नवीन वर्षासारखाच असतो, प्रत्येक दिवस हा नवीन काहीतरी घेऊन आलेला आहे. आजचा दिवस कसा जातोय तो तुमच्याबरोबर नक्की मी शेअर करते. आता आहे थर्टी फर्स्टची नाईट आणि आज आहेत उद्याचे आहेत हे सर्व केक आणि ते मला आजच रेडी करायचे आहेत, कारण उद्याही बऱ्याच काही केकच्या ऑर्डर येऊ शकतात. आणि उद्या एक जानेवारी आहे, दोन हजार सव्वीसची सुरुवात होणार आहे, त्यामुळे मग थोडा स्वतःसाठी पण वेळ काढावा लागणार आहे, मंदिरात जायला लागणार आहे. त्यामुळे मग ठरवलं की आजच रात्री हे जेवढे काही केक आहेत ते सगळे रेडी करावे, म्हणजे ॲटलिस्ट आयसिंग तरी करून ठेवावे आणि त्यानंतर सकाळी जे काही डिझाईन होईल ते तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे. तर चला, हा एक केक बेक करायचा आणि एक तो हाफ के जीचा चॉकलेट केक बेक करायचा आहे आणि त्यानंतर हे सर्व केक जे आहे ते मी आयसिंग करून ठेवते. आज आहे थर्टी फर्स्ट आणि हे आम्ही दोघं आज हे कामं करत आहेत. तो एन्जॉय करतो
फुल. थर्टी फर्स्ट काय रोजचीच पार्टी असते.
आमची रोजचीच पार्टी असते, म्हणून जेव्हा काही केक असतात तेव्हा आम्ही केकवर लक्ष देत असतो. तर आता हा असा केक बनवत आहे, सध्या ट्रेंडिंगला आहे, तुम्ही इन्स्टावर सुद्धा बघितला असेल हा केक. आणि फायनली आमचा केक रेडी झालेला आहे आणि वाजलेले आहेत अकरा वाजून दहा मिनिटं आणि अजून आमचं जेवण सुद्धा झालेलं नाहीये.
बस ना असंच.
बस बस काम सुरू आहे.
नवीन वर्षाचं जुनं काम.
Happy New Year.
तो गाईज बघा इकडे काय चालू आहे.
केक करणं सिंपल असते, पण हे जाम मारतात असतं.
<laughs> भांडी आणि शी लगोरी घेऊन दिसायला.
चलो भांडी घासायला.
आणि ऑलरेडी इकडे पसारा बघा.
अजून केकची ऑर्डर आल्या म्हणून हे सर्व अजून बेक करायला ठेवत आहे. आज एक तारीख आहे, नवीन वर्ष आहे आणि आज केक खूप सारे केक आहे, तुम्ही बघितले. पण त्यानंतर तीन तारखेला सर्वात मोठी ऑर्डर आलेली आहे. जसे आपण चारशे कप केक बनवलेले होते, सॉरी कप केक नाही, ग्लास जार केक, त्याच पद्धतीने आता दोनशे जार केकची ऑर्डर आलेली आहे आणि ते मला उद्याच्या दिवसात पूर्ण कंप्लीट करायची आहे. आजचा अर्धा दिवस आहे आणि उद्याचा दिवस आहे. तर चला मग ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल की कसं कंप्लीट करते ते.
ये मी दिसत नाही, मी दिसत नाही.
तो आहे इथे. आता मध्ये केक. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, हे जे कटिंग केलं आहे ते सचिनने केलेलं आहे. आणि इकडे बिनकामाचं काय चाललंय,
काय सांगतो त्याला?
आईस्क्रीम.
राजभोग.
हा,
राजभोग.
या सर्व केकच्या डिझाईन झालेल्या आहेत आणि फायनल डिझाईन करायच्या बाकी आहे, त्या देविका करेल. आणि आता आम्ही चाललेलो आहेत बाहेर.
जा तुम्ही, मला पण मजा बघा.
राजभोग.
हे सर्व केक मी देविकाच्या भरोशावर सोडून आता जात आहे. आणि कसे करणार
एकदम खूप सुंदर.
मस्त. हे बघा, हे असे चालू आहे काम आता तिचं आणि मी जात आहे बाहेर.
Bye bye.
तिथपर्यंत तू करून ठेव. बाय.
येस, लावायची पद्धत कधी येईल?
हे बघा, हे असे केक तो छान आहे.
ठेवायला दाखवा मला.
एक काम कर देविका,
बोला. मी फोटो काढून ठेवू शकते, व्हिडिओ नाही करणार फक्त.
हा मग फोटोज काढून ठेव सर. हो, आता आम्ही आलेलो आहे जेवायला. म्हणजे मी जेवलेली होती, सचिन जेवायचा बाकी होता. आणि मॅथचं त्याचं एडिटिंग सुरू आहे, रील्स. आज फर्स्ट जानेवारी आमचं लंच दाखवते पण केक. वाव, मस्त. अजून नेक्स्ट छान. Okay done. आणि बॉक्समध्ये पॅक करूनच ठेव.
ओके.
इकडे याचं खाणं सुरू आहे आणि इकडे माझी एडिटिंग सुरू आहे. एका मॅचच्या ड्रोन शूटची एडिटिंग सुरू आहे.
तर आता मी हे केक डिलिव्हरी करायला चालली आहे. आता दीदी नाही आहे, मग लगेच सगळं पॅक करून घेते आणि भरपूर केक पॅकसुद्धा झालेले आहेत ऑलरेडी. एक मिनिट. तर इकडे ऑलरेडी एक थ्री के जी इकडे अजून दोन पॅक करून रेडी आहेत. आता जाऊया डिलिव्हरी करायला.
आता आमचं खाऊन वगैरे झालं सर्व आणि आता आम्ही
चाललेले आहेत कोटीमला साईबाबांचे दर्शन घ्यायला.
आणि उद्या सचिन निघणार आहे पदयात्रेसाठी, तर त्यासाठी अजून आम्हाला शॉपिंग सुद्धा करायची आहे. आणि बिचारी देविका अजून तिकडे केक करते, कारण केकची ऑर्डर अजून वाढतच आहेत. बरेच केकचे ऑर्डर कॅन्सल सुद्धा केलेले आहेत कारण खूप जास्त लोड झाला म्हणून. तर ठीक आहे, आता आपण भेटूया कोटीमला.
जाऊ का या साईडला?
हा लाव इकडे.
काय बाबू बिंबू नाही म्हणत ना?
नाही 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 काहीच नाही माहित. आज आता आलेलो आहेत आम्ही कोटीमला साई मंदिरात आणि आज इकडे वर्धापन दिन आहे. चलो, हे बघा खूप छान असं सजावट केलेली आहे. हे आहे कोटीमचं मंदिर आणि ही इथली तुळस खूपच सुंदर आहे. मला खरंच खूप जास्त आवडते. आणि इथे आल्यावर असं वाटतंय की आपण शिर्डीमध्येच आलेलो आहेत, कारण सर्व मधलं जे आहे ते शिर्डीसारखंच दिसते. आता आमचं कोटीमचं दर्शन झालं साईबाबांचं, खूप सुंदर वाटलं, खूप प्रसन्न वाटलं आणि खरी सुरुवात आता झाली नवीन वर्षाची असं वाटलं. तुला कसं वाटलं?
मस्त. साईराम, ओम साईराम.
आणि आज तिकडे शक्य झालं तर रात्री खूप छान असं तिकडे आज भंडारा आहे आणि असं काय भजन पण असतं ना, साईबाबांचं भजन असतं आणि खरंच खूप भारी आहे.
हो.
तुम्हाला कधी जमलं तर नक्की तुम्ही कोटीमला या. आणि दर गुरुवारी तिकडे भजन सुद्धा असतं. आणि तिकडे गेल्यावर असं फील येतं ना की जसं काय आपण शिर्डीतच आलेलो आहेत. आम्ही आले होते बोईसर मार्केटला सामान घेण्यासाठी आणि गाडी ठेवले वसवाला. आम्ही इथं चालत जाण्यापेक्षा आम्ही चाललो रिक्षामध्ये, कारण खूप गर्दी आहे. आणि इकडे घेतले खाऊ खायला आणि एन्जॉय करतोय असं फर्स्ट डे न्यू इयरचा. आणि आम्ही रिक्षामध्ये पोचलेले आहे आमच्या गाडीजवळ.
हा बस पुढे थांब. नाही, ही आमची गाडी. हो हो, मला उघड. कसं वाटलं मग रिक्षात?
मस्त.
मजा आली ना?
मज्जा मध्ये
आता आलो आता आलो आहेत आम्ही अचिव्हर्स मध्ये. नाही, हा तर नाव वेगळं आहे. ऍक्टिव्ह.
स्पोर्ट्स ऍक्टिव्ह आहे.
सचिनचं उद्याला जे काय काय न्यायचं आहे ते सामान घेण्यासाठी.
जरासे लॉंग पाहिजे.
हे आता सचिनची दुसरे अजून शॉपिंग झालं, जे काय काय न्यायचं आहे ते. आणि आजचा दिवस कसा गेलाय?
सकाळी उठलाय तेव्हापासून धाव दौडता दौडता.
आणि आज फक्त धावा धाव सुरू आहे. अजून याला केक सुद्धा डिलिव्हरी करायची आहे, अजून बॅग पॅक करायची आहे.
आजपासूनच बाहेर जेवायला.
हा, आजपासून बाहेर जेवायला, अजून बड्डेला पण त्याला जायचं आहे. बरीच कामं आहेत,
अजून पालखीची तयारी करायला जायचं आहे.
बरीच कामं आहेत.
बघूया आता काय होतंय, कारण
आणि असे डेली ब्लॉग्स आपण सुरू केले तर दौड दौड.
कारण बड्डे आहे पालघरला नवलीमध्ये आणि पालखी निघणार आहे कुडणवरून, म्हणजे दोन्ही अपोजिट साईडला.
हा, म्हणजे तेवढं तुला इकडनं तिकडे. आणि आज कुडणला किती फेरी झाली? एक फेरी झाली पहिले,
दोन फेऱ्या झाल्या.
दोन फेऱ्या झाल्यानंतर बोईसरला गेला. ठीक आहे, चला.
भेटूया.
इकडे हे इकडे हे केकचं सामान सगळं घेतलेलं आहे. त्यानंतर हे सगळं शॉपिंग आणि हे इकडे केकचं सामान. चला पोचलो बाबा.
इथे इकडे.
क्रीम आहे, हा नाही ठेव खाली, चालेल. आणि ग्लास ती दोन्ही आणेल ना ते? तो दरवाजा ओपन आहे त्या साईडचा, करू मी बंद. सचिनचं पदयात्रेचं जायचं सामान इकडे सगळं आलेलं आहे. त्यानंतर आता आम्ही बॅग भरतो. खूप सकाळपासून धावपळ झालेली आहे आणि केक पण सर्व झालेले आहेत. त्यानंतर उद्याचे जे नाही सॉरी परवाचे जे दोनशे आपल्याला गा ग्लास जार बनवायचे आहे त्याची व्हिडिओ नेक्स्ट येईल, ते नक्की तुम्ही बघा. आणि तोपर्यंत बाय बाय. आणि ही आपली व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.